साहेब आज कागलमध्ये सकाळी समर्जित गाडग्यांचा मला मेसेज आला होता आणि त्याप्रमाणे उद्याच्या उद्या यावं अशी त्यांची सूचना होती उद्या महाराष्ट्र बंद असल्यामुळं मी त्यांना आज विमानतळावर उतरतोय इथूनच ही मेसेज सुचवले के त जाणार आहे मी खरं तर हे भाजपला मोठा धक्का म्हणावा लागेल पश्चिम महाराष्ट्राला आणि काही नेते तुमच्या संपर्कात आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रात येत्या काळामध्ये काही घडामोडी होऊ शकत शकतात कोणी फारसं संपर्कात नाही आहे संपर्क झाल्यावर असंच तुम्हाला कळत जाईल आज मी फार मोठ्या अवलेगणं करणं काही योग्य नाही केपी कलांची भेट होते सरकार केपी बोलू उत्सुक आहे तुम्हाला त्यांची एक दोन तीन ना माझी भेट यापूर्वी झालेली आहे साहेब एकूणच महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यासंदर्भात जी चर्चा आहे उद्धव ठाकरेचं म्हणणं आहे की जाहीर करा काय राष्ट्रवादीसमोर असं आहे की निवडणूक अजून बरंच लांब आहेत कशाचीच घाई करायची गरज नाही आणि शेवटी आम्ही महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष जास्तीत जास्त संख्या कशी आमची निवडून येईल याकडे लक्ष केंद्रित करतो विधानसभेच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तसा देवेंद्र फडणवीसांचा जो एक महाराष्ट्रातला गट आहे तो थोडा मागं सरकताना दिसतोय उदाहरणार्थ समरजीत सिंह देवेंद्र फडणवीस मानत होते ते आता राष्ट्रवादीसोबत जात आहेत करवीरमध्ये ही परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्रात विविध जिल्ह्यांमध्ये ही परिस्थिती आहे तर महायुतीमध्ये खरंच देवेंद्र फडणवीसांची पिछवट होती असं वाटतं त्यांना तिकीट दिली जाईल एक तर एकनाथ शिंदेनी बरीच मजल मारलेली आहे त्यांनी इतर दोघांना बरंच मागे टाकलेलं आहे त्यांनी दिल्लीचा कब्जा घेतलेला आहे त्यामुळे यांचं फारसं चालत नाही हे आता सगळ्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या कार्यकर्त्यांनाही लक्षात यायला लागले आणि त्यामुळं हळूहळू परिस्थिती बदलते असं दिसतंय फडणवीसांच्या विरोधात अनिल देशमुख आहे ते आक्रमक होताना पाहायला मिळतात त्यांचं आणि फडणवीसांचाच सा नागपुरात सामना होईल असं वाटतं मला माहीत नाही तर आपली पण तिन्ही पक्ष एकत्र मिळून निवडणूक लढवत आहे मात्र त्या ठिकाणी देखील तुमच्या महाविकास आघाडीमध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण गेली असं वाटते कशा पद्धतीत सगळं नाही असं वाटत नाही कारण मनाने एकत्रित आलेले हे तीन पक्ष आहेत त्यामुळं एकमेकाशी सल्लामसलत आमची चांगली आहे तिन्ही पक्षात कम्युनिकेशन चांगलं आहे पलीकडं तिघं जे आहेत त्यातल्या दोघांच्या रिडीची तांती तलवार असल्यामुळे नाहिलाजाने जाऊन मिठा मारलेल्या आहेत त्यामुळं संवाद कमी आहे कागदचा प्रश्न सुटला मात्र चंदगडचा प्रश्न अद्यापही कायम आहे चंदगडमधून मानसिंग खोराटे इच्छुक आहेत तुम्हाला भेटायला सुद्धा आता इथे दिसत आहेत ते काय ते मला माझी त्यांनी कधी माझ्याकडं इच्छा व्यक्त केलेली नाही आणि चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे चांगलं केडर आहे चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तिथे लढेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस इथं विजयी होईल असं माझा विश्वास तुमचे जुने मित्र हसन मुश्रीफ जे आहेत ते तीन तारखेला त्यांच्याच मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांची मोठी सभा होती आहे यामध्ये मोठे काही बॉम्ब फुटणार आहेत का काही लोक आपल्यासोबत येणार आहेत मला माहित नाही कधी सभा आहे ते कधी आहे मला अजून माहिती नाही दुःखद घडणेवर प्रश्न आहे विनय बोलणं नाही नेपाळमध्ये बस दुर्घटना झाली महाराष्ट्रातल्या चौदा जणांचा घटना ती आणि असे ॲक्सिडेंट्स टळले पाहिजेत पण नेपाळमध्ये रस्त्यांवरच्या सुरक्षितता या फार मर्यादित आहेत डोंगरी भागात विशेषतः त्यामुळं महाराष्ट्रातल्या चौदा जणांचा तिथं दुर्गीत मृत्यू झाला आहे ही मगाशीच ही माहिती कळली महिलांवरील अत्याचाराचे वाढलेले प्रमाण गेल्या दहा दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात अशी घटना जे ते समोर आहे दोन हजार चौदा साली महिलांना महिलांच्यावरच्या अत्याचाराची संख्या काहीतरी सव्वीस हजार काहीतरी होती आणि दोन हजार तेवीस साली हाच आकडा महिलांच्यावरच्या अत्याचारात महिलांच्या विरोधीच्या गुन्ह्यात जवळजवळ अठ्ठेचाळीस हजारापर्यंत वाढत लहान बालकांच्या विरोधी चौदा साली चाह। चाह। हेच प्रमाण आठ हजाराचं होतं ते जवळ तपास तिप्पट चौपट वाढलं त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था हा विषयच राहिलेला नाही पोलीस नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या मागे फिरण्यात आणि पुढाऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे निर्णय घेण्यात गुंतलेले आहेत पुढाऱ्यांचं नेत्यांचं मंत्र्यांची चापलुसी करण्याच्या पलीकडे पोलीस जर काही काम करू धजावत नाही लाठी हल्ला करायचा असला तरी ऑर्डर नसेल तर पोलीस जमावाकडे बघत बसतो एखाद्याला सोडवायचं असेल तरी पोलीस काय घटना होईपर्यंत समोर असूनही कोणती कृती करत नाही हे सगळं पोलिसांचा मोराल पूर्ण डाऊन झालेला आहे असाच त्याचा अर्थ आहे मुख्यमंत्री पदाच्या बाबत आहे ते असं ते म्हणतायत नेमकं काय आता राष्ट्रवादीनं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतले असा याचा अर्थ नाही याला जोडून ते खुलासा केलेला आहे तोच योग्य आहे याला जोडून महाविकास आघाडीचं जागा वाटप कधीपर्यंत होईल काय चर्चा चालू आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटप हळहळ होईल फारशी काय अडचण येणार नाही तिन्ही पक्षाला आणि आमचे इतर मित्र पक्ष समाजवादी पक्ष शेतकरी कामगार पक्ष दोन कम्युनिस्ट पक्ष यांना वेळोवेळी स त्याच्याशी संपर्क साधून संवाद साधून आमचं काही दिवसात जागा वाटतं पूर्ण होतं तुमच्याशी काही संपर्क आता साधलेला काय जशा पद्धतीने केपी पाटलांनी माझा संपर्क नाही साधला पण एक दोनदा माझं फोनवर बोलणं झालं तेही भेटतील कदाचित थोड्या दिवसात त्यांना विचारणार आहे मी अजून मला माहिती आहे पृथ्वीराज चव्हाण आहे ते मनोज जारंगी पाटील यांना भेटलेले आहेत नेमकं काय पुढचं राजकारणाचे असणार आहे मी काय झालं मला माहीत नाही त्या भेटीत त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करता येणार नाही मला